भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे, बी जे पीची सुरुवातीपासून जी पद्धतच आहे, खोटं बोला रेटून बोला, बी जे पीच्या सर्व नेत्यांना ती सवय लागलेली आहे आणि आशिष शेलार यांनी तर जास्त आकलेचे तारे तोडलेले आहेत. वर्षा गायकवाड यांचं सासरचं नाव गोडसे आहे, त्याच्यावरून त्यांनी जे चुकीचे स-, वक्तव्य जे केलेलं आहे, लोकांचा संभ्रम समभ्रम, आता महानगरपालिकेचे इलेक्शन येणार आहेत जवळ, येणाऱ्या इले-, इलेक्शनला निवडणुकीमध्ये वर्षा एकनाथ गायकवाड हे नाव मुंबईमध्येच नव्हे महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे. यापूर्वी आमचे स्वर्गीय नेते एकनाथरावजी गायकवाड हे या मतदारसंघात दहा वर्ष खासदार होते, मंत्री होते, आमदार होते. त्याच्यामुळे गायकवाड हे नाव लोकांना सर्वांना माहिती आहे. काँग्रेसचे एकनाथ गायकवाड, काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, तर लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे जे शेलारांनी केलेलं आहे ते चुकीचं आहे. मी तर म्हणेन मग शेलारांनी हे देखील तपासून पाहावं, नीरव मोदी, बाकीचे इतर जे ललित मोदी, हे काय मोदी साहेबांचे नातेवाईक आहेत का? मग ते देखील जरा शेलारांनी तपासून बघावं. शेलार मुंबईचे अध्यक्ष आहेत, मंत्री महोदय आहेत, मग सर्व मोदी जे भ्रष्टाचार करून पळालेले आहेत त्यांचा आणि प्राईम मिनिस्टरचा काही संबंध आहेत का, हे जर प्रश्न विचारले तर आम्ही आता या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तशी तक्रार देखील केलेली आहे की मोदीच्या आपला शेलारांवर कारवाई झाली पाहिजे, असं आम्ही आर के आणि भोईवाड्याला निवेदन दिलेलं आहे. ते चुकीच्या वक्तव्याचं त्यांनी जाहीर माफी मागावी, नाहीतर आम्ही आंदोलन अधिक तीव्र करू, हे आम्ही आता सांगितलेलं आहे निवेदनाद्वारे, नाहीतर मग रस्त्यावर उतरू. बी जे पीच्या नेत्यांनी असं समजू नये की काँग्रेस पक्ष हा संपलेला आहे. काँग्रेस पक्षात हा समुद्र आहे. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर आजही उतरण्यासाठी तयार आहेत, काँग्रेससाठी जीव देण्यासाठी तयार आहेत. काँग्रेस पक्ष हा न संपणारा पक्ष आहे हे मी शेलार साहेबांना सांगू इच्छितो. तेव्हा त्यांनी जे वर्षाताई गायकवाड यांच्याबद्दल वक्तव्य केलेलं आहे, लोकांची दिशाभूल करण्याचं वक्तव्य आहे, त्यांनी त्या संदर्भात लवकरात लवकर माफी मागावी.